नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. काँग्रेसची काल रॅली पार पडली नागपूरला. कसलाही जोम जोश किंवा जोर या रॅलीमध्ये नव्हता, पण रॅलीचं नाव होतं हैं तय्यार हम. आता हे कशासाठी तयार आहेत समजत नाही. त्यात काय झालं, राहुल गांधींनी छत्रपती शिवरायांच्या सरसेनापतींचा अवमान केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला. म्हणजे अवमान रॅली म्हटलं असतं तरी चाललं असतं. मल्लिकार्जुन खरगे अध्यक्ष झाल्यापासून त्यांचा काहीही प्रभाव पडत नाही आहे, ते काय बोलतात हेच समजत नाही आहे. असो, तर ही होती पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे उरला नाही दम म्हणे हैं तय्यार हम. उरला नाही दम म्हणे हैं तय्यार हम. काँग्रेसची नागपुरात रॅली म्हणे हैं तय्यार हम. 60 वर्षे सत्तेवरचा पक्ष पण उरला नाही दम. सोनियाचे दिवस संपले, राहुलची शिट्टी वाजेना, खरगे काही ऊर्जा पाजेना, प्रियांकाचं नाव गाजेना. 400 खासदारांचा पक्ष, एकेकाळी काँग्रेसचे 400 प्लस खासदार होते. 400 खासदारांचा पक्ष 50तच गुंडाळला. अनेक राज्यांमध्ये तर दुर्बीण घेऊन ढुंढाळला. मेणबत्तीसारखी मिणमिणती ज्योत दिसते आहे, पण कर्नाटक तेलंगणात सत्तेवर बसते आहे. हैं तय्यार हम कशासाठी ते समजलं नाही. पैसे छापण्याचं गुपित कुणालाच उमजलं नाही. घमंडिया आघाडी योग्य मान काही देत नाही. पप्पू उडान टप्पूचं टोळकं मनावर कुणी घेत नाही. मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे आपण लाईक करा, मित्रमंडळींना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला उद्या भेटूया छानशा छोट्याशा मिश्किल वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.